तो वय झाल्यानंतर येणार आहे किंवा तो वय न झाल्यावरती सुद्धा येणार आहे, कारण याचं नावच मृत्यूलोक आहे. इथं 5 वर्षाचं लेकरू जन्माला आलं ते सुद्धा मरणार आहे. 5 वर्षाच्या लेकरामध्ये आपण ज्यावेळेस विचार करतो की ह्या 5 वर्षाच्या 10 वर्षाच्या लेकरांनी काय केलं असेल, याच्यामध्ये मृत्यूने काय असं बघावं, मृत्यू एवढा भीषण आहे का, मृत्यू एवढा गंभीर आहे का, मृत्यू एवढा निर्दयी आहे का? आहे, नक्कीच आहे. तो व्यवस्थेप्रमाणे चालत असतो. आणि ह्या मृत्यू लोकामध्ये तर विशेष करून त्याला अधिकार आहे की जो जो या ठिकाणी जन्माला घातला, ज्या ज्या ज्याला ज्याला या पृथ्वी तलावरती जन्म भेटला त्याला घेऊन जाणं हे मृत्यूचं काम आहे. आणि या मृत्यू तत्वानुसार प्रत्येक शरीराला जाणं आहे. बघा, जाणं कुणाला हे नीट लक्षात जर आलं तर आपल्याला शोक होणार नाही, दुःख होणार नाही. जाणं कुणाचं आहे, नेमकं जातं कोण आपल्यामधून? आपल्यामधून आपली आई जात असते, बाप जात असतो, बहीण जात असते, भाऊ जात असते, ते दुसरे इतरही सर्व नाती आपल्यामधून जात असतात. पण एक गोष्ट आपल्यामधून जात नाही, ती येतही नाही, ती जातही नाही. आणि मग हे शोकानुसार भगवंताने अर्जुनाला ह्या सगळ्या गोष्टी उलगाडून सांगितलेल्या आहे. महाभारताच्या युद्धप्रसंगी ज्यावेळेस व्याकुळ होतो अर्जुन, दुःखी होतो, कष्टी होतो आणि त्या कष्टामधून आता काहीही तात्पर्य दिसणार नाही, आता काहीही त्याच्यातून फलीभूत होणार नाही, आणि म्हणून भगवद्गीतेचा जन्म झाला. आणि भगवद्गीतेने प्रत्येक जीवनाची सूत्र अशी एक लिलया पद्धतीने उलगाडून काढली, लिलया उलगाडली. आणि त्या सूत्रांमधून समग्र मानव जातीचं कल्याण त्याच्यामध्ये दिसून आलं. त्या शब्दांमधून, त्या श्लोकांमधून, त्या तत्वामधून समग्र मानव जातीला कुठल्या रस्त्याने गेलं पाहिजे, कुठल्या रस्त्याने खऱ्या अर्थानं तुमचा शेवट होईल, कुठला रस्ता तुमचा शेवटचा आहे, कुठला रस्ता तुम्हाला मोक्षाकडे घेऊन जाईल, कुठला रस्ता तुम्हाला जीवनाचं ध्येय दाखवेल, हे सारे रस्ते भगवंताने गीतेमध्ये अर्जुनाला एक एक शब्द, एक एक श्लोकामधून सांगितले. ते तत्व ज्यावेळेस अर्जुनाला समजलं, त्यावेळेस अर्जुन हा जिवंतपणे त्याच अवस्थेमध्ये मुक्त झाल्यासारखा स्वतःला समजायला लागला. दुसऱ्या अध्यायातला 20वा श्लोक भगवंताने अर्जुनाला सांगितला की बाबा, तुला ज्या ज्या नातेवाईकांविषयी त्रास होतोय, जी जी नातेवाईक तुला त्रासाला कारणीभूत ठरलेली आहे, ज्या नात्यांना तू बघून दुःख करण्याच्या जे आता आव आणत आहे, ज्या ज्या नात्यामध्ये तुला आपलेपणा दिसत आहे, जी जी माणसं तुला गुरुन हत्वा ही महानुभावान श्रेयम भुक्त भक्षमपि लोके, तुला वाटतं की ह्या माणसांना मारण्यापेक्षा भिक्षा मागून खाल्लेलं कधीही बरं. अरे दादा, चुकतोय कुठंतरी, तू कुठंतरी चुकतोय. तुझं हे जे वागणं आहे, हे जे बोलणं आहे, हे बोलणं एका विद्वान माणसाचं नाही. अशोचानन्य शोचोस्तम प्रज्ञावादांश भाषते. प्रज्ञावादांचं लक्षण आहे. जो प्रज्ञावान स्वतःला पंडित समजतो, स्वतःला ज्ञानी समजतो, स्वतःला विद्वान समजतो, त्याचं लक्षण आहे तो कधीही कुठल्या गोष्टीबद्दल शोक करत नाही, दुःख करत नाही. त्याला कधीच कुठल्या गोष्टीबद्दल त्रास होत नाही. त्रास कुणाला होतो दादा? त्रास आपल्याला होतो, कारण आपण त्या गोष्टीबद्दल चिटकलेलो. आपण आपल्या आईला आई समजलं, बापाला बाप समजलं, भावाला भाऊ समजलं, आणि ज्या ज्या नात्यांना आपण काहीतरी समजत गेलो त्या त्या नात्यांनी आपल्याला दुःख दिलं.
कलियुगाचा न्यायच हा आहे, मृत्यूलोकाचा न्यायच हा आहे की ज्या ज्या नात्यामध्ये ज्या ज्या झाडाला तुम्ही पाणी शिंपलं, ज्या ज्या झाडाला तुम्ही पाणी टाकून मोठं करायचा प्रयत्न केला, त्या त्या झाडाला जोपर्यंत फळ लागणार नाही तोपर्यंत तुमचा मन प्रफुल्लित होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला आनंद होणार नाही. कारण तुम्ही बाबळीच्या झाडाला कधीच पाणी टाकलेलं नाही, पाणी टाकले फळाच्या झाडाला, आणि फळाच्या झाडाला पाणी टाकल्या कारणानं तुमच्या अपेक्षा पल्लवित झालेल्या आहेत. जसं जसं झाड वाढतं, झाडाचा शेंडा वाढतो, फांद्या वाढतात, फुलं वाढतात, फळं वाढतात, त्याला ज्यावेळेस बहार येतो तसं तसं आपलं मन प्रफुल्लित व्हायला लागतं. तसं तसं मन प्रफुल्लित व्हायला लागतं की आता झाडाला बहर आला, आता हा 1-1.5 महिना गेल्यानंतर त्याला हळूहळू कैऱ्या लागतील, आता या कैऱ्या लागल्यानंतर आपल्याला याचं लोणचं करावं लागेल, लोणचं केल्यानंतर कदाचित काही उरलेल्या कैऱ्यांचं आपण पाणी लागल्यानंतर आंबे करू, आंबे झाल्यानंतर त्याचा एका दिवस सगळ्या पाहुण्या रावळ्यांना बोलावून आपण एक कार्यक्रम करू, रस करू, पोळ्या करू. किती मनोरथ आपण त्याच्यावरती केले. झाडाला आत्ताशी बहर लागलेला आहे. माणसाच्या दुःखाचा जन्म माणसाच्या आशेपासून सुरू होत असतो. आयांना नीट लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी आशा पल्लवीत झाल्या, ज्या ज्या ठिकाणी आशा मोह ग्रसित व्हायला लागला माणूस, त्या त्या ठिकाणी माणसाचं दुःख त्याच ठिकाणी जन्माला यायला लागलं. बहर लागलेला आहे आतापर्यंत. पोरग 5च वर्षाचं झालेलं आहे, 10च वर्षाचं झालेलं आहे, याला इंजिनियर करणार, डॉक्टर करणार, अमका करणार, तमका करणार. मोठं झाल्यावरती याचे दोनाचे 4 हात होतील, याचे नंतर प्रपंच वाढतील, याला नातू होतील, पंतू होतील, याचा नंतर प्रपंच प्रफुल्लित झाल्यानंतर आपण मस्त आरामामध्ये बसू. ही मनोरथ मालिका तुमची केव्हापासून सुरू झाली? जेव्हा लेकरू जन्माला आला. दुर्दैव आहे परंतु खरं आहे, नीट लक्षात घ्या. माणसं जन्माला लेकरू आल्यानंतर, मुलगा जन्माला आल्यानंतर पेढे का वाटतात? आनंद झाला म्हणून वाटत नाही. तुमचा जरी आनंद दिसत असला तरी त्या बापाला विचारा की तो पेढे का वाटतो, कारण त्याला वारसदार निर्माण झालेला असतो. आजीला विचारा तू का वाटते, तिच्यासमोर तिचा वंश वाढलेला दिसत असतो. आजीला विचारा, त्याच्यासमोर त्याचा पुढचा काहीतरी वेल वाढीला दिसतो म्हणून वाटत असतो. स्वार्थाची नातीगोती आहेत, सगळ्या गोष्टी स्वार्थाच्या ठिकाणी कुठंतरी त्याच्या पाठीमागं स्वार्थ आहे, आणि तो स्वार्थ ज्या ज्या वेळेस पूर्तीला जाणार नाही, स्वार्थ ज्या ज्या वेळेस पूर्तीला जाणार नाही त्या त्या ठिकाणी दुःख आहे. अर्जुनाला हेच वाटत होतं की आपल्याला अनायसे राज्य भेटलं पाहिजे, न प्रयत्न करता भेटलं पाहिजे. दुर्योधन आपला भाऊ आहे आणि या भावाने आपल्याला भांडून तंडून कुठं राज्य द्यावं? या परिवाराने, या गुरूंनी, ह्या द्रोणाचार्य भीष्माचार्यांनी यांच्या अंगाखांद्यावरती खेळलं, यांना न्याय जमला पाहिजे आणि यांनी न्यायाने आपल्याला राज्य द्यावं, पण जमलं नाही. म्हणून महाभारताची निर्मिती होते, म्हणून युद्धाची पराकाष्ठा करावी लागते. आणि त्यातून जे निर्माण झालं ते न टिकणार आहे. हस्तिनापूरचं नामोनिशान आता मिटलेलं आहे, परंतु 5000 वर्ष झाले भगवंताचं ते चिरंतन सत्य तत्व तसंच तसं आहे. कारण त्याच्यामध्ये शाश्वती आहे, त्याच्यामध्ये रहस्य आहे, त्याच्यामध्ये ध्येय आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी पोहोचण्याची एक जागा आहे. आणि मग भगवद्गीतेच्या प्रांगणामध्ये तुम्ही जर डोकावून बघितलं तर तुम्हाला सगळे प्रश्न सुटल्यासारखे वाटतील.
मग दुःख कोणासाठी करायचं, दुःख कोणाचं म्हणून करायचं, दुःख कोण गेल्यावरती करायचं? याचं उत्तर भगवंताने सांगितलं की दादांनो, तुम्ही शरीराबद्दल दुःख करत असाल तर थांबून घ्या. शरीर इथंच नाशिवंत, त्या शरीराला इथंच तुम्ही खतपाणी टाकलेलं आहे, इथंच त्याला तुम्ही वाढवायचा प्रयत्न केला आणि इथं मोठं झाल्यानंतर इथंच ते जाणार आहे, इथंच ते जाणार आहे, ते घेऊन कोणालाही जाता येणार नाही. त्याच्याबद्दल दुःख करू नका. दुःख करायचं असेल तर तुमच्या कर्माबद्दल करा, दुःख करायचं असेल तर तुमच्या पापाबद्दल करा, शरीराबद्दल दुःख करायचं नाही. कारण त्या शरीराच्या ठिकाणी बसलेला जो आत्मा आहे, न जायते न म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूय. भगवद्गीतेनं खूप सटीक उत्तर दिलं की ह्या आत्म्याला जन्म नाहीये, ह्या आत्म्याला मरणही नाहीये. आणि एक एक शब्द जर नीट लक्षात गेला, न जायते न म्रियते, मग शोक नेमका कशासाठी होतोय, दुःख कशासाठी होतंय? दुःख होतंय फक्त आत्म्यासाठी, शरीरासाठी. दुःख शरीरासाठी होते. पण भगवंत म्हणतात शरीरासाठी दुःख तात्पुरतं आहे. करायचं असेल चांगलं भलं वाईट जर करायचं असेल तर आत्म्यासाठी करा. त्या आत्म्यासाठी चांगली कर्म तयार करून ठेवा, त्या आत्म्याला काहीतरी संस्कारित करून ठेवा, त्या आत्म्याला काहीतरी संस्कारित करून पाठवा की जेणेकरून त्याचं आवागमन चुकेल. त्याचं आवागमन चुकण्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. हे मूर्ख माणसा, हे मूढ माणसा, हे पागल माणसा, शंकराचार्य म्हणता की बाबा अरे हे शरीर तर जाणारच आहे. असंख्य काळापासून, अनंत काळापासून अनंत शरीर जन्माला आली. या शरीरांना कधीही ठाव भेटला नाही, या शरीराला कधीही मुक्काम भेटला नाही, या शरीराला कधीही कुठलाही प्रवास त्याचा थांबला नाही, या शरीराला कुठलंच ठिकाण प्राप्त झालेलं नाही. तुला मनुष्य जन्मामध्ये 84 लाख योनीचा शेवट तुला प्राप्त झाला आणि या 84 लाख योनीमधून कदाचित आता तुझं जीवन कुठंतरी ठिकाणावरती आलेलं आहे. तुला आता स्टॉप भेटला पाहिजे, तुला बसस्थानक भेटलं पाहिजे, तुला तुझ्या जीवनाचं स्थानक भेटलं पाहिजे, तुला आश्रयस्थान भेटलं पाहिजे. आणि ते आश्रयस्थान भेटण्यासाठी तुला आश्रयदाता शोधला पाहिजे. आश्रयदाता शोधण्यासाठी तुला भगवद्गीतेमध्ये डोकवलं पाहिजे. भगवद्गीतेमध्ये तुला गुरु सापडेल, तुला कृष्ण सापडेल, तुला मार्ग सापडेल, तुला मोक्ष सापडेल, तुला परमधाम सापडेल, तुला कैवल्य सापडेल, भरपूर काही सापडेल. तुम्ही जे शोधाल ते सापडेल, तुम्हाला जे शोधाल ते सापडेल. आणि ज्या ज्या व्यक्तींनी शोधायचा प्रयत्न केला, जिन जिन खोजा तिन पाय्या गहरे पाणी पेट, ज्यांनी ज्यांनी उड्या मारल्या ते पोहायला शिकले. पण ज्यांना ज्यांना ढकलून दिलं ते मेलेत, ते मृत्यू पावलेत. कारण पोहायचा प्रवास नव्हता, प्रयास नव्हता, पोहायची सवय नव्हती, पोहण्यासाठी प्रयास केला नाही, प्रयत्न केला नाही, कधी पोहण्याची कल्पना सुद्धा केली नाही की आपल्याला पोहायला लागेलच या संसारामध्ये, त्या पाण्यामध्ये पडल्यानंतर नाही. पण ज्यांनी ज्यांनी कल्पना केली, की ज्यांनी ज्यांनी विचार केला की आपण ह्या पाण्यामध्ये एक दिवस पडणार आहोत आणि पडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पोहावं लागेल, तर ते ते नमके नेटके तरुण गेले.
त्या माणसांना काही ना काहीतरी ठिकाणा सापडला. पण जे त्या पाण्यामध्ये पडण्यासाठी घाबरत राहिले ते तसेच किनाऱ्यावरती बसून राहिले. आणि मग पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्माला यावं, आईच्या पोटामध्ये यावं, गर्भामध्ये यावं, त्या गर्भामध्ये 9 महिने, हत्तीनीच्या जन्माला यायचं असेल तर 22 महिने, सापाच्या जन्माला यायचं असेल तर 3 महिने, कुत्र्याच्या जन्माला यायचं असेल तर 2.5 महिने, असा प्रत्येक योनीचा प्रवास या माणसाने केला. कधी गाढव झाला असेल, कुत्रा झाला असेल, डुक्कर झाला असेल, बैल झाला, हत्ती झाला, माणूस पण झाला. कारण ह्या 84 लाख योनीचा प्रवास सोपा नाहीये दादा. त्या योनी जर तुम्ही नीट समजल्या तर लक्षात येईल की प्राण्यामधले जे जीवजंतू आहेत ते 9 लाख आहेत. 84 लाख योनी बघा, म्हणायला म्हणतो आपण 84 लाख योनी, 84 लाख योनी, कोणत्या नेमक्या 84 लाख योनी कधी ऐकलं का? 9 लाख पाण्यामधल्या योनी आहेत, 9 लाख. 30 लाख हे जनावर जे आपल्याला 4 पायाचे दिसतात हे 30 लाख आहेत. 30 आणि 9 किती झाले? 39. 11 लाख किडे माकोडे आहेत. हे जे मच्छर नाल्यांमध्ये गटारीमध्ये आपण किडे बघतो, हवेमध्ये हात इकडं केल्यानंतर तिकडं केल्यानंतर सुद्धा किडे मरतात. इतके बारीक सूक्ष्म जीवजंतू आहेत. आपण हे जे बोलतोय हे तोंडामधून सुद्धा जीवजंतू जात असतात. थोडीशी भाकर भाजी शिळी राहू द्या, घरामध्ये उडी राहू द्या, एखादं फळ कापलेलं भाजी कापलेलं राहू द्या, चाचणं लगेच जन्माला येतात. हे बारीक सारीक असे 11 लाख जीवजंतू आहेत. 11 लाख जीवजंतू ते आहेत. 39 लाख आणि 11 लाख झाले का 50 लाख? पक्षी जे आहेत, पशु जे झाले ते 30 लाख आहेत, पण नुसते पक्षी 10 लाख आहेत. किती किती लाख झाले? 60 लाख झाले का? आणि हे जे झाडं आहेत हे झाडं 20 लाख आहेत. जे आपण वृक्ष लता वेली जे समजतो, छोटे मोठे आपण जे गवत निंदतो, जे सुपीक पेरल्यानंतर बी पेरल्यानंतर जे आपल्या आपण उगवतं, ते पेरायला कोणी जात नाही, ते टाकायला कोणी जात नाही, तरी ते उगवतं. 20 लाख प्रकारचं गवत आहे, त्याच्यामधले प्रकार वेगळे, परंतु नुसत्या मुख्य प्रजाती 20 लाख आहेत. असे झाले का 80 लाख माणसांचे प्रकार आहेत. 4 लाख माणसांचे प्रकार आहेत. 4 लाख प्रकारचे माणसं वेगळी, दक्षिणेतली वेगळी, मध्य महाराष्ट्रातली वेगळी, तिकडे पंजाबची वेगळी, शेजारी तिकडे चीनकडे गेलं तर नाक डोळ्यांचे वेगळे, तिकडे नेपाळकडे गेले तिकडे वेगळे, अमेरिकेतले वेगळे, असे 4 लाख प्रकारचे माणसं. आणि असा 84 लाख योनीचा प्रवास आहे दादा, याचा सोपा प्रवास नाहीये. आणि हा सगळा प्रवास ह्या माणसाला करावा लागतो आणि शेवटी मनुष्य म्हणून जन्माला येतो. पण मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर होतं काय आहे की माणसामध्ये हा माणूस राहत नाही दादा, माणसामध्ये हा माणूस राहत नाही. हा माणसामध्ये जन्माला जरी आला तरी याच्यामधले जनावराचे गुण गेले नाही. हा कुत्रासारखा वसवस करतो, बैलासारखा बोजे वाहतो, गाढवासारखा बडबड करतो, आवाज मोठमोठ्याने देत राहतो, सापासारखा गुतकारतो, फुतकारतो, सापासारखा उलटतो, सरड्यासारखा रंग बदलतो. बरेचसे आहे की नाही, मच्छरासारखा माशीसारखा भुनभुन करतो. अचानकपणे ही सगळी माणसाची जी काही वृत्ती आहे ही प्राणीतत्व मिश्रित वृत्ती झालेली आहे. मग इतकं जर प्राणीतत्व आपल्यामध्ये असेल तर यद भावना तद भावना जायते. जशी भावना आहे तसंच ते निर्माण होत असतं. जशी तुमची भावना आहे त्या पद्धतीनं शरीरामध्ये रोग निर्माण होतात. जशी तुमची भावना आहे, जसं तुमचं मन आहे तसं तुमचं शरीर राहत असतं.